सिडीसीसी बँकेच्या नोकर भरती विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला मोर्चा. सिडीसीसी बँकेच्या नोकर भरतीची परीक्षा ही मोठा घोळ करून झाली असल्याचे स्वतः परीक्षार्थी सांगत असताना आता मागासवर्गीयांच्या हक्काचे आरक्षण डावलल्याने मागासवर्गीय SC, ST व OBC संघटना आता एकवटल्या असून आरक्षण बचाव संघर्ष समितीच्या माध्यमातून मागील 2 जानेवारीपासून साखळी ठिय्या आंदोलन व त्यानंतर मनोज पोतराजे यांचे आमरण उपोषण सुरू झाले. सिडीसीसी बँकेच्या नोकर भरती प्रक्रिया थांबावी म्हणून रमेश काळबांधे हे सुद्धा 21 जानेवारीपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. अशातच आज दिनांक 23 जानेवारीला आमरण उपोषण मंडपापासून जिल्हाधिकारी कार्यालयावर सगळ्या समाज संघटना व विद्यार्थी यांचा भव्य मोर्चा काढण्यात आला आहे. भ्रष्ट मार्गाने परीक्षा घेऊन व हजारो गरीब विद्यार्थ्यांचे आर्थिक नुकसान करून श्रीमंतांच्या मुलांना नोकऱ्या देणाऱ्या सिडीसीसी बँक संचालकांवर कारवाई करण्याची मागणी आरक्षण बचाव संघर्ष समितीचे संयोजक राजू कुकडे यांनी केली आहे.
सिडीसीसी बँकेमध्ये जे 360 पदाची नोकर भरती आहे, त्या नोकर भरतीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आणि मागासवर्गीयाचं आरक्षण डावललं. त्याच्यामुळं आरक्षण बचाव संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही तिथे गेल्या 2 जानेवारीपासून उपोषण करतो आहोत. त्याच्यानंतर 16 जानेवारीपासून आमचे मनोज पोतराजे आमरण उपोषण करताय, रमेश काळपांडे आमरण उपोषण करताय आणि त्या दरम्यान राज्यातील अनेक जिल्ह्यातील जे विद्यार्थी जे आहेत, ज्यांनी परीक्षा दिली, ते परीक्षार्थी सुद्धा आमच्या त्या उपोषण मंडपाला भेट देऊन ते सांगतायत, ते पुरावे देत आहेत की हे सर्व नोकर भरती जी परीक्षा जी झाली आहे पूर्ण जे आहे चुकीच्या पद्धतीने झाली आहे, कारण त्याचे प्रश्न चुकीचे होते. त्याच्यानंतर काही प्रश्न बरोबर, त्याचे उत्तर चुकीचे होते. म्हणजे एकूणच जे आहे परीक्षेमध्ये सुद्धा मोठा घोटाळा झालेला आहे आणि कुठल्याही प्रकारची जे आहे ते कंपनीची साईट ओपन होत नाही आहे, त्यातला ईमेल ओपन होत नाही आहे, त्याच्यामध्ये हेल्पलाईन नंबर बंद आहे. आणि या सगळ्या गोष्टी जर बघितल्या, सिडीसीसी बँकेचे जे संचालक आहेत, तिथले संतोष रावत अध्यक्ष आहे, या सगळ्या लोकांनी हजारो कोटी रुपये घेऊन जे आहे हे एक प्रकारे श्रीमंतांच्या मुलांना नोकरी देण्याचं काम केलेलं आहे आणि गरीब होतकरू मुलं जे अभ्यास करतायत दिवस रात्र, त्या मुलांना डावलण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून आरक्षण बचाव संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून हे आरक्षण जे आरक्षणाची जी लढाई आहे, हे अधिक आम्ही तीव्र करणार आहोत.